हरिओम. वेदांत साधना स्थळी गुरुकुल ट्रस्ट, तालुका केज, जिल्हा बीड या संस्थेची स्थापना दोन हजार तीन साली झालेली आहे आणि आता त्याला बावीस वर्ष पूर्ण व्हायची आहेत. या संस्थेचे प्रमुख म्हणून किंवा महंत म्हणून स्वामी श्री भारतानंद गिरीजी यांनी काळजी घेतलेली आहे. यांचं वय आता ऐंशी वर्ष झालेलं आहे. आजारपण आणि इतर गोष्टीमुळे देखरेख करणं त्यांना कठीण होत आहे. म्हणून आश्रमाच्या आणि गुरुकुलाच्या विश्वस्त मंडळाने नवीन गुरुकुल प्रमुख नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये गुरुकुल प्रमुख संपूर्ण महाराष्ट्रामधून किंवा संपूर्ण देशामधूनही कोणीही याच्यासाठी आवेदन करू शकतो. हा गुरुकुलाचा प्रमुख किंवा महंत हा गुरुकुलाचा शिष्य असो नसो, कोणी विशिष्ट जातीचा असो नसो, मराठी भाषाच बोलणारा असो किंवा हिंदी भाषा बोलणारा असो, अशा कुठल्याच गोष्टीचा विचार केला जाणार नाही. तो चांगल्यापैकी सुशिक्षित असला पाहिजे, म्हणजे औपचारिक शिक्षण त्याने घेतलेलं असलं पाहिजे. उत्तर भारतामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामधल्या वेदांत शिकवणाऱ्या कुठल्याही गुरुकुलामध्ये आचार्याच्या, संतांच्या, साधूंच्या, संन्यासांच्या पायाशी राहून त्याने वेदांताचं प्रशिक्षण ब्रह्मसूत्रापर्यंत घेतलेलं असलं पाहिजे आणि ते वेदांताची सगळी उपनिषदं, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता आणि व्याकरण, संस्कृत व्याकरण हे त्याला सगळं शिकवता आलं पाहिजे. त्याचं हिंदीवर प्रभुत्व असलं पाहिजे. त्याला संस्कृतचं व्याकरण आणि उपनिषद ग्रंथ हे संस्कृतमधले शिकवता आले पाहिजेत.
भक्तमंडळ आणि विश्वस्त मंडळ आणि इतर लोक यांच्याशी मराठीमधून संवाद साधता येईल एवढं मराठीचं ज्ञान त्याला असलं पाहिजे. इंग्रजीचंही कमीत कमी जुजबी ज्ञान त्याला असलं पाहिजे. गुरुकुलाचा प्रमुख हा गैरिक वस्त्रधारीच असला पाहिजे किंवा नेमणूक होईपर्यंत जरी श्वेतवस्त्रधारी असला तरी नेमणूक झाल्याबरोबर त्याने विधिपूर्वक संन्यास दीक्षा घेतली पाहिजे आणि गैरिक वस्त्र धारण केली पाहिजे आणि मरेपर्यंत संन्यास धर्माचं आचरण केलं पाहिजे. तो त्यागी, तपस्वी, भक्तिमान, ज्ञानी, वैराग्यवान, दया, क्षमा, शांती अशा साधुगुणांनी युक्त असला पाहिजे. गुरुकुल प्रमुख पदावर म्हणजे महंत पदावर त्याची नेमणूक झाल्यानंतर त्याने आपला पुतण्या, भाचा, मामा, काका, मेवणा अशा कुठल्याही नात्या गोत्यामधील माणसाचा आपल्या सेवेसाठी ठेवून घेता कामा नये किंवा संस्थेच्या ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत तिथे आपल्या नातेसंबंधामधल्या लोकांची नेमणूक त्याने करता कामा नये. गुरुकुल प्रमुख अथवा महंत ज्याची नेमणूक झाली होईल त्याच्यानंतर त्याने बँकेमध्ये आपल्या नावाने खाते काढता कामा नये. शेअर्स इथे आल्यानंतर शेअरमध्ये गुंतवणूक, पतपेढीमध्ये गुंतवणूक, पोस्टामध्ये गुंतवणूक, प्लॉट घेणं, बंगला बांधणं, आपल्या नातेवाईकांना पैसे देणं असल्या गोष्टी त्याला करता येणार नाहीत.
गुरुकुल प्रमुखाच्या पायावर ठेवलेलं, भक्तांनी ठेवलेलं द्रव्य हे दानपेटीमध्येच गेलं पाहिजे आणि संस्थेच्या कारभाराच्या आर्थिक जमा खर्चामध्ये यायला पाहिजे. महंताला म्हणजे संस्थेच्या प्रमुखाला भक्तमंडळांनी त्यांच्या गावातील कार्यक्रमास बोलवल्यानंतर कीर्तन किंवा प्रवचन केल्याबद्दल बिदागी किंवा मानधन अशा तऱ्हेने कोणतंही द्रव्य स्वीकारता येणार नाही. पण तरीही त्याला धर्मप्रचार हा करावा लागेल. गुरुकुल प्रमुखा स्वतः ब्रह्मसूत्रापर्यंतचे सगळे ग्रंथ शिकवता आले पाहिजेत आणि व्याकरणही शिकवता आलं पाहिजे. गुरुकुल प्रमुखाने किंवा महंताने भौतिक विकास केला नाही तरी चालेल, पण धर्मप्रसार मात्र अवश्य केला पाहिजे. त्याने महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय, लिंगायत संप्रदाय, नाथ संप्रदाय, अन्य वैष्णव शैव संप्रदाय यांच्याशी अत्यंत चांगले संबंध ठेवले पाहिजेत. संस्थेत एक वारकरी शिक्षण संस्था आणि तेथे शंभर मुलं आहेत. या शंभर मुलांचं शाळेतलं शिक्षण आणि धार्मिक शिक्षण एवढंच नव्हे तर संस्थेमध्ये असताना मुलांची भोजनादी सगळी सोय याच्यावर त्या त्याला निगराणी ठेवावी लागेल. गुरुकुल प्रमुखाला कीर्तन प्रवचन करता नाही आले तरी एक वेळ चालेल, पण भक्तांसाठी वेदांताचे पाठ त्याला घेता आले पाहिजे. भक्तांसाठी नामसप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, संतांच्या जयंत्या नंतर पाक्षिक एकादशी इत्यादी कार्यक्रम त्याला आयोजित करता आले पाहिजेत. भक्तांसाठी टाळकऱ्यांची शिबिरं, सुटीत मु मुलांची शिबिरं, भजनांची शिबिरं अशा तऱ्हेने कार्यक्रम त्याला आयोजित करावे लागेल. मी फक्त अध्यापन करेन आणि इतर काही कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देणार नाही अशी अट त्याला घालता येणार नाही. संस्थेच्या कामकाजावर, अर्थकारणावर आणि आर्थिक शिस्तीवर त्याने डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवले पाहिजेत आणि आवश्यक तिथे रचनात्मक हस्तक्षेपही केला पाहिजे. संस्थेला संस्थेला अन्नदान करणाऱ्या भक्तांच्या घरी त्याला वर्षातून एकदा जावं लागेल आणि दर्शन द्यावं लागेल. संस्थेच्या संबंधित शिष्याने चालवलेल्या वारकरी शिक्षण संस्थामध्ये किंवा आश्रमामध्ये त्यांना मधून मधून भेटी द्याव्या लागतील किंवा त्यांच्या बोलवण्यानुसार जावं लागेल. त्यांच्या अडीनडीचं अडीनडीचं भान ठेवावं लागेल. त्या ठिकाणी आर्थिक शिस्त राहील, काही वेडवाकडं वर्तन होणार नाही अशा तऱ्हेची काळजी त्यांना घ्यावी लागेल. गुरुकुलाचे दैनिक हिशोब ठेवणं, दरवर्षाला एप्रिलमध्ये ऑडिट करणं, विश्वस्त मंडळाच्या वार्ष त्रैमासिक आणि वार्षिक मीटिंग घेणं ही जबाबदारी विश्वस्त मंडळाची नाही आहे, ती गुरुकुल प्रमुखाची म्हणजे महंताचीच आहे. गुरुकुलामध्ये वाद, तंटे बखेडे, भांडणं, आर्थिक भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी ट्रस्टींची म्हणजे विश्वस्त विश्वस्तांची नाही, ती केवळ आणि केवळ गुरुकुलांचीच आहे. पण असं काही झाल्यानंतर असे तंटे बखेडे हे काही वादविवाद न करता सौम्य पद्धतीने सगळ्यांचा विचार घेऊन केला ते त्याचा निवाडा केला पाहिजे. तुमच्या राजीनाम्याची कोणी जर अपेक्षा केलेली असेल तर पटकन राजीनामा देऊन मोकळं होऊन गेलं पाहिजे. तिथे स्वतःचा अहंकार करून कोर्टात जाणं, पत्रकार परिषदा घेणं असल्या गोष्टी महंतांनी किंवा गुरुकुल प्रमुखांनी करता कामा नयेत. गुरुकुलावर विशिष्ट जाती, विशिष्ट प्रदेश, विशिष्ट भाषेचा शिक्का लागेल किंवा विशिष्ट पक्ष, राजकीय पक्ष किंवा विशिष्ट खासदार आमदार यांचा शिक्का लागेल असं वर्तन करता कामा नये. याच्याविषयी जागृत राहिलं पाहिजे. कारण मठ हा किंवा आश्रम हा, गुरुकुल हा राजकीय पक्षांचा आखाडा नाही आहे, हे त्याने समजून घेतलं पाहिजे आणि लोकांनाही समजून सांगितलं पाहिजे. आमदार खासदारांनी मदत नाही केली तरी चालेल, लोकांच्या छोट्या छोट्या मदतीमधून आपणाला जे काय साध्य करायचं ते आपण साध्य करू शकतो याचा विश्वास, आपल्या स्वतःच्या बळाचा विश्वास त्या प्रमुखाला असला पाहिजे. विश्वस्त मंडळ, भक्त मंडळ, सामान्य जनता यांच्यामधील जिव्हाळ्याचे संबंध असले पाहिजेत आणि परस्परांना आदरपूर्वक संबंध ठेवावे लागतील. एवढं सगळं जरी निकाल झालेले असले तरी एवढा सगळ्याचा परिपूर्ण कोणी माणूस मिळेलच असं काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे विश्वस्त मंडळाने अशा प्रमुखाची निवड करायच्या अगोदर निकषांची योग्य ती पाहणी करावी. एखादा दुसरा निकष मध्ये प्रमुख कमी आढळत असेल तरी इतरांमधून त्याची भरपाई करावी आणि महंत मंडळावर महंतावर महंतांची निवड करावी. श्रद्धावंत भक्त मंडळीने आणि विश्वस्त मंडळाने महंतावर रचनात्मक सहकार्य केलं पाहिजे आणि यांच्यापैकी कोणाकडूनही आश्रम किंवा गुरुकुलाची बदनामी होईल अशा तऱ्हेने कृत्य, तंटे, बखेडे, भानगडी, आर्थिक गैरशिस्त हे होणार नाहीत याची काळजी घ्यावी. तरी संपूर्ण भारतामधून आणि महाराष्ट्रामधून कोणीही वरील प्रकारचे निकष असणारा तरुण तरुणापासून वृद्धापर्यंत कुठलीही वयाची अट नाही असा कोणी जर योग्य व्यक्ती असेल तर त्याने लेखी आवेदन विश्वस्त मंडळाकडे करावे. त्याची योग्य ती छाननी करून त्याच्याविषयी निर्णय केला जाईल आणि सन्मानपूर्वक सोहळापूर्वक त्याची सर्व जनतेला माहिती देऊन सर्व भक्तमंडळाच्या निगराणीखाली भक्तमंडळाच्या संमतीनेच त्याची नेमणूक केली जाईल असे वचन आम्ही देतो आहोत. तरी योग्य त्या आश्रमाशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींनी, आश्रमावर श्रद्धा असणाऱ्या व्यक्तींनी याच्याविषयी पाहणी करावी, योग्य व्यक्तींशी संपर्क करावा आणि त्याला आवेदन करायला लावावं. आवेदन आल्यावर अशा मंडळींना कळवलं जाईल. अशा तऱ्हेचे जाहीर प्रकटन या ठिकाणी आम्ही करत आहोत. हरिओम.